भ्रष्टाचाराच्या या अंधाऱ्या जगात मी लेखणीची मशाल होत आहे. बघ उघडूनी डोळे, माझी लेखणी समतेचं रान पेटवत आहे. सळसळू दे रक्त तुझ्याही अंगातलं युवका, कारण तुझ्या प्रत्येक हक्क अधिकाराची इथे राख होत आहे. उठ पेटून तूही कर गर्जना वंचितांची, कारण वंचित बहुजन आघाडी तुझ्या लढ्याचा आवाज आहे. कारण वंचित बहुजन आघाडी तुझ्या लढ्याचा आवाज आहे.
आवाज वंचितांचा, आम्ही समतेची ज्वाला. आमच्या रक्तामधून उठला तो जय भीमचा नारा. आम्ही रक्त आटून घडवतो या युवक समाज. घराघरामध्ये पोहोचू दे हा विद्रोही आवाज. अरे का रे तुम्ही पैशांच्या नोटांना झुकता? अरे का रे पाचशे रुपयात ती लायकी दाखवता? तुम्हा जाण तर असू द्या तुमच्या मूलभूत हक्काची. अरे का रे कुण्या वैऱ्याच्या पायथ्याशी निसता? हजार पाचशे मध्ये विकले, तुमची किंमतच काय? ते सत्तेवाले सारे कुत्रे बैमानाच हाय. ज्यांच्या पाठी भाऊ दादा करत कुत्र्यागत फिरता, अशा भडव्यांना आम्ही साधा हुंगत पण नाही. ज्यांना वाचवता आलं तुमचं आरक्षण नाही. सरकारी शाळा बंद, तुझं शिक्षण थांबलंय. शिकून शान पोरग गेलं बेरोजगारीच्या मुखात. अशा छिनाल व्यवस्थेला माझा पहिला निषेध हाय. तुला का कळना भविष्य ते चाललंय कचऱ्यात. बलात्कारी नेते सुटून येतात निम्म्य नोटात. जिती बोली लावली देहाची त्या दारू मटणासाठी, अरे तीच बोली नेईल पुढच्या पिढीला नरकात. वंचिताची गर्जना ही गेलं ऊर फाटून, धमक जिंकण्याची बाळासाहेब आमच्या पाठीशी. आमच्या अंधारी जगात भीम सूर्याचा प्रकाश. मला विकत घेशील जा रे, तुझी लायकी नाही ती. तुझ्या सत्तेचा माज मला दाखवतोय काय? तुझ्या छातीवरती पडल बाळासाहेबांचा पाय. तुझ्या नोटांचा माज कुण्या दुसऱ्यालाच दाखव, कारण मत विकणे हे माझ्या रक्तातच नाही. भावा जाय जाऊन विचार तुझ्या मागच्या पिढीला, ते पण सांगतील की बाप तुझा आंबेडकर हाय काय, बाप तुझा आंबेडकर हाय काय, बाप तुझा आंबेडकर हाय. जेव्हा बलात्कार झाला तीन वर्षाच्या मुलीवर, कुठल्या बिळामध्ये घुसले कमळ पक्षाचे नेते. खातो पोटभर पोटाला इथं अन्नही मिळना, पितो आरोच पाणी, आम्हा पाण्याचे वांधे. साधी पाईपलाईन पण नाही शुद्ध पाण्याची, आम्हा कसं तोंड उचलून येतो मंत्री मत मागताना. खरा खेळ तो कळाला यांचा इलेक्शन आल्यावर, कारण गरीबाच्या घरी मशाल कधी ना जळाला. जेव्हा वेळ आली लढायची हक्क अधिकाराची, धनुष्याचा बाण आम्हा कधी ना मिळाला. यांनी हात दाखवून मागितले या कित्येक किंमत, पण तो हात आमच्या विकासाला कधी ना जुळाला. म्हणून गर्जना ही वंचिताची, ऐक कान खोल, नको रक्ताला बैमानी, दाखवू एकतेचा जोर. येऊ दे वंचिताची सत्ता ही रे काळाची गरज नाही तर लुटलं सारा देश साले सत्तेवाले चोर. व्ही I P तुझी लेखणी ही ज्वलंतच असू दे, कारण कुत्र्यांच्या फौजा इथे तयार होतात. उंच शिखरावर जाऊ दे तुझा विद्रोही आवाज, कारण जनतेचा आवाज नोटा शांत करताय. आवाज वंचितांचा, आम्ही समतेची ज्वाला. आमच्या रक्तामधून उठला तो जय भीमचा नारा. आम्ही रक्त आटून घडवतो या युवक समाज. घराघरामध्ये पोहोचू दे हा विद्रोही आवाज.